Hello friend, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत जातील. तर चला तर मग आपण आज सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सोलापूर जिल्ह्याविषयी परीक्षेत नेहमी विचारले जाणारे प्रश्न, त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर त्याविषयी अधिक माहिती पाहूत आपण. भीमा नदी ही सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. भीमा नदी ही सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. तसेच महाराष्ट्राचे दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर येथे आहे. तसेच कृषी संशोधन केंद्र मोहोळ येथे रब्बी हंगामासाठी ज्वारीची मालदांडी ही जात विकसित केली जाते. सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत होजिअरी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. सोल महाराष्ट्रातील सोलापूर हे शहर मुंबई हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे. स संत नामदेव यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तर रोजी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे झाला आहे. एकोणीसशे तीसमध्ये महाराष्ट्रात लष्करी कायदा हा सोलापूर जिल्ह्यात लागू झाला होता. तसेच बारा जानेवारी हा दिवस सोलापूरमध्ये हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो. पंढरपूर व सांगोला तालुक्यामध्ये घोंगड्या विणण्याचा व्यवसाय केला जातो. तसेच सोलापूर या ठिकाणी डाळिंब या संशोधन केंद्र आहे. चादरीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण म्हणजे सोलापूर हे आहे. तसेच उजनी प्रकल्पाचा सर्वात जास्त फायदा हा महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यास होतो. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या तालुक्याच्या ठिकाणी श्री अक्कलकोट स्वामी समर्थांचा मठ आहे, जिथे भरपूर भाविक दर्शनासाठी येतात. सोलापूर जिल्हा हा ज्वारीच्या उत्पादनात सर्वात अग्रेसर आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये मीना आणि नीरा नदीचा संगम नरसिंहपूर येथे होतो. तसेच ज्वारीचे कोठार म्हणून सुद्धा सोलापूर जिल्ह्यास ओळखला जातो. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकरा हा सोलापूर धुळे या दोन शहरांना जोडतो.
तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर हे शहर चंद्रभागा या नदीच्या काठी वसलेले आहे, जेथे आषाढी कार्तिक वारीसाठी अनेक भाविक दर्शनासाठी येतात. तो भाग चंद्रभागा या नदीकाठी वसलेले म्हणजे पंढरपूर हे शहर आहे. सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर माढा तालुक्यात उजनी येथे जिल्ह्यातील एकमेव मोठा प्रकल्प आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथील चोखामेळा धर्मशाळा हे गाडगे महाराज यांनी स्थापन केलेली आहे. जी सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर ते चोखामेळा धर्मशाळा आहे, ती संत गाडगे बाबा यांनी स्थापन केलेली आहे. अशा प्रकारे आज आपण सोलापूर जिल्ह्याविषयी वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न तसेच माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता, जेणेकरून पुढील माहिती तुम्हाला वेळेच्या वेळेत मिळत जाईल. तरी धन्यवाद.